नमस्कार, जय शिवराय, जय गोमाता. आज आम्ही मळ्यात आलोय आणि आज रथसप्तमी, आजचा शेवटचा दिवस आहे बोरनांचा. तर आज आम्ही असं ठरवलंय का मुलाचं बोरन्हाण तर आम्ही दरवर्षी करत असतो, पण यावर्षी आमच्या घरामध्ये एक नवीन मेंबर म्हणजे आमची लाडकी तुळजा. तर यावेळेस आम्ही असं ठरवलंय का आमच्या तुळजाचा पण बोरन्हाण करणार आहे. तिच्याच बरोबर माझा मुलगा आहे, त्याचं नाव स्वराज्य, त्याचंही बोरन्हाण करणार आहे. तर आम्ही कशा प्रकारे हा जो एक बोरनांचा कार्यक्रम कशा प्रकारे करणार आहे तर तो तुम्ही बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता इथं सर्व बोरनांची आमची तयारी चालू आहे आणि आमचा घरचा जो बाळकृष्ण आहे देवाऱ्यातला तो पण आणलाय. आणि बोरन्हाण हा का करता तर त्याचंही तुम्हाला आम्ही एक छोटंसं थोडक्यामध्ये आम्ही एक महत्त्व पण सांगणार आहे का लहान मुलांचं बोरन्हाण का करता आणि बाळकृष्णाची पूजा आम्ही का करतो, त्याच्यापासून सुरुवात का करतो, तर त्याचं कारण काय, तर आम्ही हे आता तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. तर बघू शकता तुम्ही इथं सर्व पूजेची तयारी, बोरनांसाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पण आणलेलं आहे. त्यानंतर हा आमचा बाळकृष्ण इथं आणि इकडं काही थोडंसं डेकोरेशन बनवलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे एक ही छोटीशी तयारी चालली आहे आणि आमची लाडकी तुळजा ही आता सध्या बाहेर आहे ती. तर तुम्ही बघा इथं आमचा राजबिंडा आणि इकडं तुळजा पण आहे ती तुळजा, तर बघा ती पण बघतीये. तर अशा प्रकारे आमची ही तयारी चालू आहे. तर मित्रांनो, बोरनांची ही प्रथा ही कधीपासून चालू झाली तर पूर्वीच्या काळामध्ये करी हा राक्षस होता आणि त्या राक्षसाचा लहान मुलांवरती वक्रदृष्टी पडायची, त्यामुळं मुलं आजारी पडायचे, काही मुलं दगायचे. तर त्या गोष्टीमुळं हे बोरन्हाण चालू झालेलं आहे. तर सर्वात प्रथम पहिले बोरन्हाण केलं होतं तर बाळकृष्णाचं केलं होतं, तिथनं ही प्रथा चालू झाली. तर गेल्या काही काळामध्ये ही प्रथा बंद पडली होती. तर ही आता काहीशा वर्षापासून ही प्रथा परत चालू झाली. तर बोरनांचं खूप महत्त्व असतं. प्रत्येकाने ज्याच्या पण घरामध्ये लहान मुलं आहे एक ते पाच वर्षापर्यंत, तर त्या मुलांचं बोरन्हाण अवश्य करा तुम्ही. तर तुम्हाला अशी यूट्यूबवर पण बोरनाचे जसं मला तुम्हाला काही माहीत नसन बोरन्हाण कशा प्रकारे करायचं, तर तुम्ही यूट्यूबवर पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर अशा प्रकारे हे बोरनांची ही प्रथा आहे आणि आम्ही ती कशा प्रकारे करतो ती तुम तुम्हाला दाखवतो. आणि आम्ही गाईची का करतो तर हे पण तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. तर आम्ही आमच्या तुळजाचं बोरन्हाण का करणार आहे, तर ती आमची घरातली खूप लाडकी आहे आणि लाडकी असल्यामुळे तिची आम्ही सर्वच हौस पूर्ण करतो. जसं तिचा आम्ही बर्थडे पण केला होता, तर तोही आम्ही व्हिडिओ यूट्यूबवरती टाकला होता. त्यानंतर प्रत्येक कुठलाही सण असन तर आम्ही तिला न विसरता आम्ही सगळ्या गोष्टी तिला शेअर करतो. तर तसंच मागच्या वर्षी तर ती आमच्याकडे नव्हती, पण यावर्षी आहे. तर आम्ही असं ठरवलंय का बा आपल्या गाईचं आपण बोरन्हाण करायचं. आणि बोरन्हाण जसं कृष्णाचं केलं आणि कृष्णानंतर जर पकडलं तर बाळकृष्णाचं आणि गोमातेचं नातं खूप जवळचं आहे. तर त्या एक हेतून एक आम्ही अशा प्रकारे तिचं बोरन्हाण करणार आहे. तर एक असा एक आमचा छोटासा उपक्रम आहे हा. तर मित्रांनो, आता बोरनांची आमची तयारी झाली आहे आणि इथून पुढं जे बोरन्हाण का करता, कशा त्याचं कारण काय आहे, तर त्याची थोडीशी माहिती ही माझी बायको आहे, आता ती पण तुम्हाला सांगेनच. तर बोरन्हाण का केलं पाहिजे तर यावरती ती तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे, तर तुम्ही बघा. आणि आता तुम्ही बघू शकता इथं सर्व तयारी झालेली आहे आणि एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. का बा आपण मुलांचं बोरन्हाण आतापर्यंत खूप बघितलं, पण गाईचं बोरन्हाण आतापर्यंत कोणी केलं नाही. पण मला असं वाटतंय की मी चालू केलं माझ्यापासून अजून माझा व्हिडिओ बघून बऱ्यापैकी लोक आहे जे गोमातेची खरंच मनोभावे सेवा करतात निस्वार्थमध्ये, तर तेही लोक आता म्हणजे आपले व्हिडिओ बघून लोक करायला लागतील. तर एक माझा एक असा छोटासा एक उपक्रम आहे हा. तर बघा तुम्ही, जर तुम्हाला याच्यातही काही वाटलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये पण तुम्ही सांगू शकता.
नमस्कार, मी कोमल विकास सोनवणे. आज आपण आपल्या तुळजाचं बोरन्हाण करतोय. नवीन वर्षाचा पहिला सण आहे संक्रांत. संक्रांतीनंतर करे कर येते आणि करी हा राक्षस असतो, त्याची वाईट दृष्ट मुलांना लागती, त्यामुळे आपण बोरन्हाण करतो. तर बोरन्हाण का करायला पाहिजे हे तर त्यांनी सांगितलं. तसंच बोरनांमध्ये आपण आंघोळ आपल्या गाईला किंवा आपल्या लहान मुलांना आंघोळ कोणत्या याच्याने घालायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगते. आपण आता जे थंडीमध्ये येणाऱ्या भाजीपाला असो, फळ फळभाजी असो, जे आपण बघतोय इथं हरभरे घेतले जे थंडीत येतात, वटाणा आहे, गाजर, बोरं, ऊस, जे थंडीत पीक येतं ना, गव्हाच्या ओंब्या, त्याच्याने आपल्या मुलांच्या अंगावर याच्याने आपण आंघोळ घालू घालणार आहे. कारण की असं म्हणतात की या वस्तूंनी जर आंघोळ घातली की पोरं आजारी पडत नाही. तिळाचे लाडू पण त्यात महत्वाचे, आंघोळीला तिळगुळ महत्वाचं आहे. प्रत्येक सणाचं जसं महत्व आहे तसंच आपलं संक्रांतीचं पण तेवढंच महत्व आहे. काळे कपडे घालणं संक्रांतीला काळं हे प्रिय आहे आणि जो माणूस संक्रांतीला काळे कपडे घालतो त्याला नजर बाधा कुठला दोष होत नाही. आणि संक्रांतीला काळा रंग हा अत्यंत प्रिय आहे असं म्हटलं जातं, म्हणून संक्रांतीला सर्वजण काळे कपडे घालतात. आपण आता हे छोटंसं डेकोरेशन म्हणता येईल आपण हे केलेलं आहे. आणि सर्वात प्रथम पहिले बाळकृष्णा म्हणजे कृष्णापासूनच बोरनांची सुरुवात झालेली आहे. की एक प्रथा होती म्हणजे राक्षसां राक्षस हा इतका भयानक होता, त्याची नजर लागू नये म्हणून आधी आपण बोरनान केलं होतं, ते कृष्णाचं केलेलं होतं. आणि त्यानंतरून आता आपण जे करतो ही प्रथा पुढं आता आपण चालव चालवतोय की आता आपण आपल्या लहान बाळांचं आपण जसं बोरनान करतो त्याचप्रमाणे आम्ही आमच्या तुळजाचं हे बोरनान करायचा विचार केले केला होता. ही आमच्या घरातली एक लाडाची आणि एकदम महत्त्वाची सदस्य झालेली आहे, म्हणून आज आम्ही तिचं बोरनान आणि ही सगळी लगबग तिच्या बोरनांची तयारी, स्वराज्य पण तुळजासाठी बोरनांची तयारी करताना आपल्याला दिसतोय.
तर मित्रांनो, आमची सर्व तयारी झाली आहे आणि आता बाळकृष्णाचं औक्षण करणार आहे आम्ही. आणि एक छोटंसं एक आमच्या कलेनुसार एक आम्ही एक छोटं डेकोरेशन तयार केलेलं आहे. तर आता बाळकृष्णाचं औक्षण करणार आहे आम्ही, तर तुम्ही बघा आता. आणि पहिले आपण बाळकृष्णाचं बोरनान करणार आहे, त्यानंतर आपल्या तुळजाचं करणार आहे आणि त्यानंतर मग आमचा हा जो स्वराज्य आहे त्याचं पण करणार आहे. तर आता बाळकृष्णाचं औक्षण करतोय आपण. आणि ही पूजा बोरनांची असती. प्रत्येकाने ही पहिले बाळकृष्णाची पूजा केली पाहिजे, कारण की त्याच्यापासूनच ही सुरुवात झालेली बोरनांची. तर अशा प्रकारे एक आम्ही बोरनान बाळकृष्णाचं पहिले करून घेणार आहे, त्यानंतर मग आपण तुळजाचं करणार आहे. तर अशी एक एक आमची मनाची एक इच्छा होती की बा आपण दरवर्षी आपल्या बाळाचं करतो, तर यावर्षी एक बाळ म्हणूनच तिला आम्ही छोटीशी असताना आणलंय आमच्याकडे तुळजाला, तर आम्ही तिचं पण बोरनान करणार आहे. तर त्या हिशोबानेच आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. एक असा आमचा छोटासा एक हा एक प्रयत्न आहे.
टाक तू त्याच्यावरती. तर मित्रांनो, आमचे मित्र आहे अ, गौरव महाले, त्यांचं पण आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांनाही निमंत्रण केलं होतं का बा तुम्ही पण या बोरनानला. आणि त्यांची छोटीशी मुलगी, म्हणजे ती आमची पण मुलगी आहे, तर तिचं नाव आज्ञा आहे. तिचं पण बोरनान आम्ही इथंच करणार आहे.
नमस्कार पप्पू भाऊ.
नमस्कार, या welcome. तर आले आता ते.
स्वराज.
तर आता बोरनांची तयारी तर झालेलीच आहे आणि त्यांना पण आम्ही बोलवलं होतं याच कार्यक्रमासाठी. तर आता तुम्ही बघा पुढे. आमचे मित्र गौरव माले ते पण आता बाळकृष्णाची पूजा करताय. त्यांचाही एक पहिला हा अनुभव आहे असा. आणि आमच्या गोठ्यामध्ये आज आम्ही करायचं असं ठरवलंय. तर गाईचं आपण करणार आहे ना, त्या हिशोबाने आम्ही आमच्या मुलांचं पण इथेच करणार आहे. तर एक असा एक आमचा प्लॅन होता.
आता आपलं कृष्णाचं औक्षण करून त्याचं बोरन्हाण करून झालेलं आहे. आता आपल्या तुळजाचंही आपण बोरन्हाण करू, तिला आधी तयार करू. आता आपलं तुळजाचं बोरन्हाण झाल्यानंतरून आपण लगेच आपल्या मुलांचंही बोरन्हाण इथेच करून घेणार आहे. आता आपण आपल्या तुळजाचं पण औक्षण करून घेऊ. तुळजाच्या बोरनानला आपल्या आता सुरुवात करतोय. औक्षणापासून आपण बोरनानला सुरुवात करायची.
आता आपण तुळजाचं बोरन्हाण करतोय. तिलाही कोणता आजार नको लागायला, वर्षभर तीही आपल्या संग कायम अशीच साथ आपल्या संग राहो आणि ती नेहमी आपल्या संग तसं आपण आनंदी तसं त्याचप्रमाणे तीही आनंदी, रोगमुक्त, कोणताही आजार तिला न हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
मागं टाक,
आणि मी आयुष्यभर जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुळजा आहे तोपर्यंत तिची सेवा करता येईल.
मागं टाक. मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे गाईचं बोरन्हाण केलंय आणि आता मुलांचंही करणार आहे. तर म्हणजे आम्ही या कारणामुळं केलं का जसं मुलांना कोणाची नजर लागू नये आणि त्यांनाही दीर्घ आयुष्य लागो, तसंच त्या प्रकारे आम्ही या गोमातेलाही, जी आमची तुळजा आहे, तिला पण आम्ही तसंच बोरन्हाण करताना आम्ही तिच्यासाठी देवाकडे मागणं घातलंय का तिलाही आम आमच्याकडं सदैव आमच्या आमच्यापाशीच राहू दे आणि तिची सेवा ही आम्हाला जन्मोजन्मी करायला मिळू दे. पुढच्या जन्मी पण मला गोमातेची सेवा करायला मिळो, अशा काही गोष्टी आम्ही तिच्या काही पशी मांडल्या आहे. तर एक असा छोटासा एक आम्ही हा कार्यक्रम केलाय आणि तुम्ही बघू शकता ही आमची इतकी लाडाची आहे का ती जर मांडी घालून बसली तर आम्ही तिच्या शेजारी बसतो. तिला असं काही नाही का बा तुम्ही आले ती उभी राहणार, थोडंसं तिचं काही गोष्टी मारणार वगैरे. ती इतकी काही प्रेमळ आहे. म्हणजे गाईचं जसं कृष्णाचं आणि गाईचं जे नातं होतं तर खरंच समजतं का गाईवरती जर खरंच तुम्ही खूप प्रेम केलं तर गाय पण तुम्हाला तशा प्रकारे तिचा एक तिचं पण एक नात्याचं ते निभवती ती, तर असं म्हणावं लागेल. ते इतकी काही शांत आहे ती आणि खरंच खूप हुशार आहे ती. आणि ती म्हणजे आमच्या खरंच घरातली, फक्त ती गोठ्यात राहती राहती फक्त गोठ्यात, पण ती पूर्णपणे म्हणजे गोठ्यात जरी असली तरी तिचा तिच्याबद्दल असं कधी होत नाही का आम्ही कधी चर्चा करत नाही तिच्यावरती, आम्ही काही गोष्टी बोलत नाही. तर आमचं तिच्याशी जरी आम्ही मी जरी जॉबवर असतो तर तिच्याबद्दलचं माझं एक नातं असतं का मी तिला कॅमेऱ्यात वगैरे बघणार, त्या गोष्टी आहे आमच्या. आणि खूप लाड करतो आणि लाडाची आहे ती, त्यामुळे आम्ही तिला लाडाची तिला तुळजाबाई म्हणतो. गेल्या व्हिडिओत पण मी सांगितलं होतं, खूप प्रेम करतो तिच्यावरती, जसं मुलांना करतो तसंच तिलाही करतो. आणि आम्ही एक असा विचार करून गायची सेवा केली आहे, आम्ही फक्त निस्वार्थमध्ये करतो. आम्हाला तिच्यापासनं काही उत्पन्न वगैरे आम्ही अजून तर काही बघितलं पण नाही आणि काही बघायसारखं काही पण नाहीये. तर गायीची सेवा ही प्रत्येकाने केली पाहिजे. गाय ही आपली हिंदू धर्माची माता आहे. तर बाकीच्या व्हिडिओमध्ये पण मी काही गोष्टी सांगितल्या होत्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला कमेंटवरती नक्की सांगा.
नमस्कार, मी गौरव महाले. मी पप्पू भाऊंच्या इथं आज पहिल्यांदा आलो. मला येऊन खूप भारी वाटलेलं आहे. इथं आल्यानंतर हे निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटतं. शेती विभाग आहे, एकदम खूप छान वाटलं इथं मळे परिसरमध्ये येऊन. सर्व आपण घर घरोघरी बोरनान करतो, पप्पू भाऊंच्या इथं येऊन आम्ही बोरनान करतोय, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटले. आणि पप्पू भाऊंचं जे कार्य आहे त्याला आमचा खूप खूप सलाम आहे. आपल्याला जी मला तिकडं ब- ग- राज राजवाड्यात तिकडं जे मजा नाही ती इथं या गोट्यात येऊन आपल्याला एकदम आपल्याला मॉलमध्ये इकडे तिकडे फिरण्याची जी मजा आहे त्याच्यापेक्षा आपल्याला इथं येऊन खूप छान गायच्या गोट्यात जी ब बसतो त्याची मजाच खूप वेगळी आहे. आणि आपल्याला आम्हाला इथे गायच्या गोमित्राचं व याचं अं, वा सुगंधाने जी मजा येते ती खूप मनाला प्रसन्न करून जाते. धन्यवाद.
आपण बघितलं आपल्या तुळजाचं किती छान बोरन्हाण झालेलं आहे. जशी आपली तुळजा आपल्याकडे आली तेव्हापासून सर्वीकडे आनंद आणि मळ्यात येण्याचं एक कारण भेटलंय आम्हाला. हे बघ कसं माझं मायेनी ती हात चाटू राहिलेली आहे. तेव्हापासून ती आपल्या इथं आलेली आहे. तेव्हापासून असं मन एकदम प्रसन्न आणि ओढ राहते मळ्यात यायची की आज तिला भेटायला जायचंय. या आतुरतेने आपण मळ्यात येतो आणि तिची काळजी करतो. ज्या प्रमाणे ती आपली वाट पाहती आमची की कधी मळ्यात येईल, कधी मला ते बोलतील, कधी ती खाऊ घालणार. ज्या प्रमाणे ती वाट बघती त्याचप्रमाणे प्रत्येक सण आयुष्यात जेवढपर्यंत आपण जगणार तोपर्यंत प्रत्येक सण हा आपल्या गाई संघ, तोच आपला राजबिंडा म्हणजे घोड्या संघ आपण साजरी करणार आहे. आमची तुळजा ही घरातलं एक इतकं प्रेमाचं आणि महत्वाचं एक नातं तयार झालेलं आहे आमचं. तिच्यापासूनच दिवस सुरू होतो आणि शेवटही तिच्यापासूनच होतो. तिला काही खायला द्या, ती एकदम प्रेमाने खाती, नसेल खायचं ती मान बाजूला साईडला करते आणि प्रेमाने एकदम छान मस्त ती माझा हात चाटतीये आणि किती छान ऐकती. तसं काय तिला सर्व समजतंय मी काय बोलते काय नाही. एकदम शांत मस्त बसून माझ्या संग बोलतीये, गप्पा मारते असं वाटतंय. खरंच बाहेरच्या दुनियेतल्या या कलकलाटेपेक्षा ना इथं खूप शांतता आहे, खूप मन प्रसन्न आणि खूप असं एकदम भारी वातावरण आहे. असं वाटतं इथून बाहेर जायलाच नाही पाहिजे. कायम पुन्हा रात्रंदिवस मला असं वाटतं की इथंच राहायला पाहिजे, तुळजाजवळ तिची सेवा करायला पाहिजे. आमची तुळजा एवढी समजदार आहे की ती इतकी आतुर राहते आम्ही यायसाठी आणि आम्ही आल्यावर एवढ्या जोरात हंबरडा फोडते, आम्हाला आवाज देते जणू काही. तिला समजत नाही की टाइम काय झालाय काय नाही, पण जशी ती टाइम सहा साडेसहा वाजले तशी ती इथे जाळीच्या साईडनी बघत राहते की ते येईल आणि मला चारा देईल, मला हात लावल.
माझ्या जवळ बसल, या आतुरतेने ती रात्रंदिवस आपली वाट बघत राहते. जशी तुळजा आता येऊन तिला पाच सात महिने झालेले. जसं बाळकृष्णाला गाय ही प्रिय आहे, कृष्णाने जेव्हा बासुरी वाजवायचे तेव्हा गाय, मोर आणि पक्षी नाचायला लागायचे कृष्णाच्या बासुरीनी. त्याचप्रमाणे आपली गाय ही तशीच आहे, एकदम प्रेमळ. कृष्णाने तसं सर्व पक्ष प्राण्यांना प्रेम दिलं, त्याचप्रमाणे आम्ही पण आमच्या गायीला असंच छान प्रेम देऊ आणि नेहमी तिची सेवा करू. आता आमच्या तुळजाचं हे छान बोरन्हाण झालेलं आहे, आता आपलं झालेलं आहे सर्व. आता आपण आपल्या मुलांचंही छान मस्त बोरन्हाण करून घेऊ. धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं हे बोरनांचा प्रोग्राम पूर्ण झाला आहे आणि आता तिचाही चारा चाऱ्याचा टायमिंग आहे, तर आता आम्ही तिला चारा वगैरे टाकणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ कसा वाटला, तर आवडला असेल तर नक्कीच अ, अजून लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. अ, अजून तुम्हाला काही वाटलं गायीबद्दल तर तुम्ही मला कमेंटवरती नक्की सांगा. जय शिवराय, जय गोमाता.